खंडेराया संगे शोभून दिसते म्हाळसा देवी सुंदरी, भक्ती भंडाऱ्याचा उदो करती येऊन तुमच्या दारी. सौभाग्यवतीचे सुलक्षण सुखदुःखात नांदती सासरी, दर्शन घेऊया खंडेरायाचे आपण जाऊया जेजुरी. मित्रांनो, यावरनं तर तुम्हाला समजलंच असणार आहे की ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणार आहोत खंडोबारायाचे दर्शन घेण्यासाठी. या अगोदर तुम्हाला सांगतो की आपण या अगोदर एक व्हिडिओ स्पेशल बनवलेला आहे, ज्यामध्ये आपण नव्या जेजुरीचं पूर्ण वर्णन केलेलं आहे, इतिहास जाणून घेतलेला आहे. तर त्यासाठी जर तुम्ही तो भाग नसेल बघितला तर तो भागसुद्धा तुम्हाला नक्कीच बघायचा आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये आपण शिवशंकराने खंडेरायाचं का बरं रूप घेतलं होतं ते आपण एक पौराणिक कथेनुसार जाणून घेणार आहोत. मित्रांनो, एका पौराणिक कथेनुसार येथे मणी आणि मल्ल नावाचे दोन दैत्य राहत होते. त्यांनी ब्रह्मदेवाची खूप जास्त उपासना केली, प्रार्थना केली आणि ब्रह्मदेवाला प्रसन्न करून त्यांच्याकडनं वरदान मागितले. आणि जेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना वरदान दिले तर ते खूप जास्त शक्तिशाली झाले. त्यानंतर त्यांनी खूप जास्त मानवांना परेशान करण्यास चालू केलं, साधू संतांना परेशान करणं चालू केलं. आणि एवढ्यावरच ते थांबले नाही, तर ते देवी देवतांना सुद्धा परेशान करायला लागले. आणि मग देवी देवता कंटाळून शेवटी शिवशंकराकडे गेले आणि मदत मागितली की मणी आणि मल्ल या दैत्यांपासनं सुटका करावी. तेव्हा शिवशंकराने खंडोबा रायाचे रूप घेतले आणि मणी आणि मल्ला या दोघांसोबत युद्ध केले आणि या दोघांनाही युद्धामध्ये हरवलं. आणि त्यानंतर मणीने पश्चाताप केला व खंडोबा रायाला पांढरा घोडा भेट दिला व मानवजातीच्या भलाईसाठी वरदान मागितले. आणि त्याच ठिकाणी मल्लाने मानवजातीच्या विनाशासाठी वरदान मागितले. तर तेव्हा खंडोबाराया क्रोधित झाले आणि मल्लाचं सर धडपासून वेगळं केलं आणि मल्लाचं मुंडकं एका पायरीवरती टाकून दिलं, जेणेकरून जे भावी भक्त येतील त्यांचे या मल्लाच्या मुंडक्यावरती पाय पडेल. आणि त्यानंतर मित्रांनो, शिवशंकर खंडोबारायाच्या रूपाने जेजुरी गडावरतीच कायमस्वरूपी स्थापन झाले. आणि मित्रांनो, त्यामुळेच जेजुरी गडाला खंडोबारायाला एवढं मान देतात आणि देशभरातून लाखो भक्त जेजुरी गडावरती खंडोबारायाचं दर्शन करण्यासाठी येतात. मित्रांनो, जर कधी आपण जेजुरी गडावरती गेलो तर जेजुरी गड हळदीमुळे पूर्ण आपल्याला सोन्यासारखा पिवळा पिवळा दिसून येतो आणि त्यामुळेच जेजुरी गडाला जेजुरीला सोन्याची जेजुरी असे सुद्धा म्हटले जातं. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि पौराणिक कथा तुम्हाला कशी वाटली ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, या मागील भागामध्ये आपण नवीन जेजुरी गडाचा एक व्हिडिओ बनवला आहे, कडेपठारावरील जेजुरी गडाचा सुद्धा भाग बनवलेला आहे. जर तो तुम्ही नसेल बघितला तर तो तुम्हाला नक्कीच बघायचा आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला कधी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचा आहे. तर भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत बाय बाय.